नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये आता सगळेजण आता देसाईंच्या घरी जेवायला बसलेले असतात आणि पुन्हा संपदा सकाळी सकाळी बाहेर गेलेली असते. तेव्हा आता संपदा तिथे नसल्यामुळे लक्ष्मण म्हणतो, संपदा कुठे? उर्मिला म्हणते की ती सकाळीच तिच्या मैत्रिणीकडे बाहेर गेली. तेवढ्यात आता लक्ष्मण म्हणतो की का काल सारखं आज सुद्धा तिच्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे का? उर्मिला म्हणते की काय झालंय तुला? तर सगळेजण आता लक्ष्मणकडे बघू लागतात. तेव्हा आता उर्मिला म्हणते की कोणत्या मैत्रिणीकडे गेली नाही याचे नाव मी विचारले नाही तिला. लक्ष्मण म्हणतो की नावही विचारले नाहीस तू तिला? आपली मुलगी कुठे जाते, कुणाला भेटते, काय करते याची शहानिशा करायला नाही नाही पाहिजे का? इकडे आता पाना गँग ही संपदासोबत पुन्हा रॉकीला भेटायला आलेली असते आणि रॉकीला आता संपदा निरोप देणार असते. संपदा म्हणते की रॉकी, मला माहिती आहे आजपर्यंत तू खूप चांगला अभ्यास केलाय, खूप चांगली कामं केलीस आणि तू स्वतः खूप मेहनत करून इथपर्यंत आलायस रॉकी. मी देवाकडे प्रार्थना करील की तुझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. रॉकीला आता संपदाचे बोलणे ऐकून खूप आनंद होतो आणि आता रॉकी बाकीच्या पाना गँगला मिस करतो. रॉकी म्हणतो की बाकीचे सुद्धा आज असायला हवे होते. त्यानंतर आता रॉकी संपदाच्या बोलण्यावर खुश होऊन संपदाचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की आज मी तुला एक शब्द देतो, ट्रेनिंगवरून आल्यानंतर मी म्हणजे आपण तुझ्या घरच्यांशी बोलूया. ते ऐकून आता स्टेपनी खूप खुश होतो आणि संपदासुद्धा. उर्मिला म्हणते की त्याचं काय आहे ना, त्यांचं गेट टुगेदर होतं मैत्रिणीचं, तेव्हा सगळ्याजणी जाणार होतात. तर आता लक्ष्मण म्हणतो, हे बघ मुलीकडे उर्मिला तुझं अजिबात लक्ष नाही बरं का. आणि तेवढ्यात आता लक्ष्मणचे ते विचित्र बोलणे ऐकून आता शिवा म्हणते की हे बघा काका, संपदा जशी दररोज जाते ना तशी आजसुद्धा गेली आहे. तर लक्ष्मण म्हणतो नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि प्रॉब्लेम आहे. सीताईकडे बघत आता लक्ष्मण म्हणतो की संपदा आता मोठी झाली तेव्हा तिची काळजी वाटते. आणि आता भाऊ देखील लक्ष्मणला समजावतात आणि म्हणतात की तू एवढं घाबरू नकोस आणि काळजीही करू नकोस, आपली संपदा कशी आहे आपल्याला माहिती आहे ना. इकडे आता संपदा ही रॉकीला देवळात घेऊन येते. देवाच्या पाया पडल्यानंतर आता रॉकी हा जाण्यासाठी आता निरोप घेऊ लागतो. स्टेपनी आता रॉकीला सलाम ठोकतो. संपदा म्हणते की रॉकी, आता तू सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलंय आणि तू आता खरंच मोठा होणार आहेस. आणि आता स्टेपनी म्हणतो की खरंच भावा रॉकी, तू सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलंयस. आणि त्यानंतर प्रेमाने स्टेपनी आता रॉकीला मिठी मारतो आणि आता रॉकीचे सुद्धा डोळे भरून आलेले असतात. तेव्हा संपदा म्हणते की रॉकी, तू डोळ्यात पाणी आणू नकोस, वाटलंच तर मी तुला सोडवायला तुझ्या सोबत येते. आणि तेवढ्यात आता रॉकी म्हणतो की नाही नको संपदा. तर पाना गँग म्हणते की आम्ही जातो. संपदा म्हणते ठीक आहे मग तुम्ही व्यवस्थित जा. आणि त्यानंतर आता संपदा रॉकीला म्हणते की पोचल्यानंतर मला फोन करून एकदा कळव बरं का. आणि पुन्हा आता रॉकी म्हणतो की करेन मी पोचल्यानंतर फोन. आणि प्रेमाने डोळे भरून आणत रॉकी आता संपदाला मिठी मारतो.
आणि त्यानंतर आता संपदाचे सुद्धा डोळे भरून आलेले असतात आणि संपदा आता रॉकीला हॅपी जर्नी करते आणि निरोप देते. आणि तेवढ्यात आता चाळीमधून रॉकी, स्टेपनी आणि डिप्पर जाऊ लागतात. तेवढ्यात आता ते सुपारी दिलेले तीन गुंड तिथे येतात आणि समोर असलेल्या रॉकीकडे बघत हसू लागतात आणि म्हणतात की आजकालच्या मुलांना ना खूप चांगलं आहे आणि कोणतीही एखादी श्रीमंत मुलगी पटवायची आणि लगेच सगळं काही ऐशोआराम मिळवायचं आहे. रॉकी आता थांबतो आणि त्यांचे बोलणे ऐकतो. आणि तेवढ्यात आता स्टेपनी म्हणतो की रॉकी चल, तू यांच्या नादाला लागू नकोस. रॉकी आता पुढे जाऊ लागतो. तेवढ्यात आता लगेचच तो गुंड म्हणतो की नाही नाही, आपल्याला तीच मुलगी हवी, ती आपल्याला खूप आवडती. तर तेवढ्यात रॉकीला राग येतो आणि रॉकी थांबतो. आणि तेवढ्यात आता तो गुंड म्हणतो की काय पकडून मिठी मारली होती रे, हाय हाय, आणि हसू लागतो. आणि तेवढ्यात इकडून आता स्कूटीवरून संपदा जाऊ लागते, पण तो आरडाओरडा ऐकून संपदा पुन्हा आरशात बघते आणि रॉकी दिसताच थबकते. आणि इकडे आता रॉकी त्या माणसावर धावून येतो आणि म्हणतो की काही बोलायचं नाही या, तोंड सांभाळून बोलायचं. पुन्हा आता स्टेपनी आणि डिप्पर रॉकीला धरतात आणि म्हणतात रॉकी चलणारे जाऊ दे. आणि तेवढ्यात आता धावत पळत स्कूटीवरून संपदा तिथे येते आणि रॉकीला म्हणते की रॉकी तू काय चाललंयस तुझं हे. रॉकी म्हणतो की संपदा तू घरी जा. संपदा म्हणते की तुला सोडून मी कसंच घरी जाऊ. आणि तेवढ्यात आता ते गुंड म्हणतात की ए पुरी तू घरी जा, या गटारातल्या पोलाला ना गटारातच राहू दे. तेवढ्यात आता संपदा त्या गुंडांना म्हणते की आम्ही आमचं काय ते बघून घेऊ, तुम्ही आता इथून निघून जा. तर तो गुंड म्हणतो नाही, आता काहीतरी सोक्षमोक्ष लावायलाच हवा आणि तू कुणाला भेटायच्या लायकीचाच राहणार नाही. तेवढ्यात आता ढिप्पर म्हणतो की रॉकी तू यांच्या नादाला लागू नको, चल आपण जाऊयात. आणि तेवढ्यात तो गुंड म्हणतो की या मुलीला सोड आणि दुसऱ्या पैशावालीला पकड. तर बोट करत रॉकी म्हणतो की पैसे बघून मी प्रेम केलेलं नाहीये. पुन्हा आता स्टेपनी आणि डिप्पर रॉकीला समजावू लागतो. आणि तेवढ्यात आता तो गुंड कॉलर पकडून आता रॉकीला पाठीमागे लोटतो आणि म्हणतो काय करणार आहेस तू. आणि तेवढ्यात आता लगेच तो गुंड रॉकीला लोटतो आणि संपदाला देखील लोटतो. संपदामध्ये पडते तर दोघांनाही लोटलेलं असतं. आता स्टेपनी पुढे येतं तर तो स्टेपनीची देखील गुंड कॉलर पकडतो. आणि आता लगेचच आता सनकन स्टेपनी आता त्या गुंडाच्या कानाखाली मारतो. तेवढ्यात त्या गुंडाला राग येऊन आता तो गुंड रॉकीला म्हणजे स्टेपनीला दूर ढकलतो आणि स्टेपनीला बुक्क्याने मारतो. त्यानंतर तो गुंड आता रॉकीची मान पकडतो. तेव्हा आता स्टेपनी आणि सगळ्यांना मोठा धक्का बसतो. संपदा खूप घाबरलेली असते. आणि तेवढ्यात आता तो गुंड पुन्हा आता रॉकीला जोराने मारून खाली पड पाडतो. तर आता संपदा घाबरते, संपदामध्ये पडू लागते. बोट करत आता तो गुंड म्हणतो की ए तू मध्ये पडायचं नाही आणि लाथा बुक्क्याने आता ते गुंड रॉकीला मारू लागतात. ते गुंड आता रॉकीला मारत असतात. तर आता शेजारची वस्तीतले लोक तो video काढत असतात. स्टेपनी ओरडत असतो, अहो त्याला मारू नका, त्याचं ट्रेनिंग आहे.
ते गुंड आता ऐकत नसतात आणि लाथाबुक्क्याने आता रॉकीला मारत असतात. आणि आता लगेचच त्या रॉकीच्या हातावर तो गुंड पाय देतो. तर आता संपदा घाबरते आणि म्हणते मारू नका. तर शेजारील वस्तीतील लोकांना आता संपदा म्हणते की अहो तुम्ही त्यांना मदत करा, पण कोणीही मदत यायला तयार नसतं. आणि तो गुंड आता रॉकीला खूप मारतो आणि रॉकीचा चष्मा फोडतो, रॉकीच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की मी काय सांगितलं होतं, आपल्या नादाला लागायचं नाही. आणि तेवढ्यात तो गुंड म्हणतो की चला रे, झालं आपलं काम. तर रॉकी आता जवळपास बेशुद्ध पडण्याच्या अवस्थेत आलेला असतो आणि आता आपलं काम झालं असे म्हणत ते गुंड तिथून आता संपदाला दम देऊन निघून जातात. तर आता स्टेपनी आणि संपदा दोघीही रॉकीला आता उठू लागतात, पण आता रॉकीचा हात मोडलेला असतो आणि रॉकीला उठवताना रॉकीला खूप त्रास होत असतो. संपदा ओरडतच म्हणते की रॉकी तुला हे काय झालं. आणि तेवढ्यात इकडे आता सुहास बेडरूममध्ये येऊन त्या गुंडांना फोन करतो आणि म्हणतो की माझं काम व्यवस्थित केलं तर पैसेसुद्धा तुम्हाला व्यवस्थित छानच मिळतील. तेवढ्यात कीर्ती तिथे येते आणि सुहासला म्हणते की सुहास काम झालंय. तेवढ्यात आता सुहास म्हणतो की मी कामच छान करतो. आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते म्हणजे आपलं काम झालंय, मी खूप खुश आहे, आपल्या हाती जे ब्रह्मास्त्र लागलंय ना आता त्याचा आपल्याला उपयोग होतोय. आणि तेवढ्यात आता सुहास विचार करत म्हणतो या सगळ्याला शिवा जबाबदार आहे, हे आपण आता कसं सिद्ध करणार. कीर्ती म्हणते की अगदी सोपं आहे. कीर्ती म्हणते की हे सगळं प्रकरण समोर आणायचं आणि याला शिवा कशी जबाबदार आहे हे समोर आणायचं. तर आता सुहास म्हणतो की पण हे समोर आणणार कसं. तेव्हा आता सुहास म्हणतो हे प्रकरण एवढं सोपं नाहीये. तर आता कीर्ती म्हणते की काल जेव्हा काकाला कळलं तेव्हा काकाची काय अवस्था झाली होती, तर घरच्यांची काय होईल. तेव्हा आता लगेचच सुहास म्हणतो बरोबर आहे केटू डार्लिंग, आणि आता फक्त आपल्याला काकाला दिशा दाखवायची राहिली, काका आपोआप सगळं काही करतील. इकडे आता संपदा आणि रॉकीला आता घरी आणलेलं असतं आणि आता पाना गँगच्या घरी येता सगळी पाना गँग खूप चिडते. तर आता लगेचच रॉकी म्हणतो की तो यामध्ये आपली काही चूक नाही आहे, ते गुंड ठरवूनच आले होते आणि त्याच्या बोलण्यावरून तर तसंच वाटत होतं, त्याने फिल्डिंग लावली होती असे रॉकी बोलतो. आणि तेवढ्यात आता रॉकीला पाना गँग म्हणते की शिवाला फोन का नाही केला, ती आली असती ना. आणि तेवढ्यात आता स्टेपनी म्हणतो की भाई आम्ही शिवाला फोन करू शकत नव्हतो कारण संपदा आमच्याबरोबर होती ना, कसं फोन करणार. तर आता डिप्पर म्हणतो हे ख सगळं खूप डेंजरस होतं. रॉकी म्हणतो की हे सगळं माझ्यासाठी तुम्ही केलं आणि माझी काय अवस्था होऊन बसली. रॉकी म्हणतो की खरं तर तेव्हाच तुम्ही मला समजावत होते, मी ऐकायला पाहिजे होतं आणि त्या गुंडांच्या तोंडाला तोंड द्यायला नको होतं. तेव्हा आता रॉकी विचार करत म्हणतो की शिवासाठी मला डिसअपॉइंट व्हायचं नाही, तेव्हा मी शिवाला यातलं काहीच सांगणार नाही. आणि आता शिवाला मी काय सांगू, शिवाला मी ट्रेनिंगवरून आल्यानंतर ऑफिसला जायला बघायचं होतं. आणि तेवढ्यात आता रॉकीला खूप वाईट वाटतं आणि रॉकी म्हणतो की नाही, मी शिवाला या माझ्या या अपेक्षाच्या बाहेर नाही बघू शकत. आणि तेवढ्यात रॉकीचा मोबाईल वाजतो आणि रॉकीच्या मोबाईलवर आता शिवाचा कॉल आलेला असतो. आणि तेवढ्यात आता शिवाचा फोन उचलत आता रॉकी फक्त स्पीकरवर टाकून ऐकू लागतो.
शिवा म्हणते की काय ऑफिसर निघाले का ट्रेनिंगला आणि उशीर केला नाही ना? आणि हे बघ, मी तुला सांगते ना रॉकी, अगदी व्यवस्थित जायचं बरं का, अशी शिवा बोलत असते. रॉकी फक्त ऐकत असतो. सगळी प्याना गँग आता समोर असतात आणि शिवा म्हणते की आय एसच्या फक्त एक पाऊल तू मागे आहेस. आणि आता शिवा म्हणते की ही शेवटची लढाई आहे रॉकी. शिवा म्हणते की मला तुला I S झालेलं बघायचंय रॉकी. आणि शिवा म्हणते की अख्खा संघर्षनगर मी तुझ्या स्वागतासाठी तयार ठेवील आणि वाटलंच तर मी तुझं पहिलं औक्षण करील, अशी शिवा आता रॉकीला सांगत असते. शिवा म्हणते की रॉकी, तू आमची शान आहे आणि तू आमचा अभिमान आहेस. तेवढ्यात आता शिवा म्हणते की रॉक्या, सगळं घेतलंयस ना आणि वेळेत जा बरं का, तू उशीर करू नकोस. आणि तेवढ्यात ते ऐकून रॉकीच्या डोळ्यात पाणी येतं आणि शिवा म्हणते रॉकी काय झालं, तू एवढा अपसेट का आणि बोलत का नाहीस? हे बघ, तू एवढा अपसेट होऊ नकोस. आणि आता शिवा म्हणते की रॉकी हे बघ, मला तुझा अभिमान आहे. पण रॉकी काही बोलत नसतो. तेव्हा आता शिवाला संशय येऊ लागतो आणि रॉकीला आता स्टेपनीने आपला ला कसा सलाम ठोकला होता हे आठवतं. आणि तेवढ्यात आता इकडे सुहास आणि कीर्ती हे आता लक्ष्मणच्या बेडरूममध्ये येतात. लक्ष्मण म्हणतो की त्या मुलाला समज द्यायची होती, दिली का? तेव्हा आता सुहास आणि कीर्ती म्हणतात हो, आम्ही त्या मुलाला चांगली समज दिली आणि तो आता संपदाच्या पाठीमागे सुद्धा येणार नाही. पण आता कीर्ती म्हणते की तुला वाटतंय का काका हा विषय इथेच संपणार आहे? तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो नाही, पण आता या विषयाच्या मुळाशी तर जावंच लागणार आहे. लक्ष्मण म्हणतो की मला याचं वाईट वाटतं, संपदाने माझ्या वि आता विश्वासाला तडा दिलाय, याचं मला वाईट वाटतंय जास्त. आणि तेवढ्यात आता सुहास म्हणतो की काका मला वाटतंय याचं उत्तर आपल्याला याच घरात मिळणार आहे. कीर्ती म्हणते की संपदाचं त्या वस्तीत जाणं, त्या मुलाला भेटणं, या सगळ्याला ना शिवा जबाबदार आहे असे कीर्ती आता लक्ष्मणला सांगते. हा आणि लगेच आता सुहास म्हणतो कीर्ती पण हे जेव्हा अगदी टोकाला जाईल तेव्हा आपण काय करणार आहोत? तर कीर्ती म्हणते म्हणूनच या विषयाला आपण इथेच खेचूयात आणि बंद करूयात. हा आणि ते ऐकताच आता लक्ष्मण हा आता कीर्तीकडे बघतो. तर इकडे आता रॉकीचे सत्य शिवाला समजल्यानंतर आता शिवा ही रॉकीला ज्याने मारलं त्या गुंडांना कसा आता कुत्र्यासारखी धुलाई करून पुन्हा आता रॉकी समोर आणते आणि संपदा आणि रॉकीला बाजूला करण्यासाठी सुहास आणि कीर्तीने रचलेला सापळा आता समोर आणून दोघांनाही सापळ्यात अडकवत शिवा कसा आता दोघांचा कार्यक्रम करते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सब.